दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा विचार करणारे वसंतनाना देशमुख यांची विचारविनिमय बैठक त्यांच्या गटाची, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची कासेगाव येथे सुरू आहे आणि या बैठकीकरता म्हणून अनेक जण उपस्थित आहेत. यामध्ये परिचारक गटामध्येच असणारे पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांची उपस्थिती जिथं प्रमुख उपस्थिती आहे. याचबरोबर सुरेश नेहतराव सुद्धा या बैठकीला इथं आलेले आहेत. कासेगावमध्ये ही बैठक आता सुरू झाली आहे, त्याला मोठी गर्दी आहे आणि या बैठकीमध्ये वसंतराव देशमुख यांनी निवडणूक लढवावी या संदर्भामध्ये त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपली मतं मांडतायत. नागेश काका भोसले हे पंढरपूर शहरातील राजकारणातलं मोठं प्रस्थ आहे आणि नुकतेच त्यांनी जयंत पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची भेट घेतली होती आणि पंढरपूरच्या माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी तिथं करण्यात आली होती. यामुळे मोठी खळबळ उडाली आहे, कारण या पंढरपूरचे परिचारक गटाचे नेते असणारे कुटुंब प्रमुख prashantparicharak यांनी सुद्धा निवडणूक लढवावी म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि त्यांनी चाचपणी म्हणून मध्यंतरी पंढरपूर मंगळवेढा भागात बैठका घेतलेल्या आहेत. मात्र आता त्यांच्याच गटामध्ये असणारे वसंतराव देशमुख यांनीही स्वतंत्रपणे विचारविनिमय बैठक बोलावली आणि ते आता कार्यकर्ते पदाधिकारी पदाधिकारी यांच्याशी चर्चा करतायत. त्यांनी निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. तसेच नागेशकाका भोसले यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये उतरण्याकरता म्हणून साधनाताई भोसले यांच्याकरता उमेदवारीची मागणी केलेली आहे शरद पवार यांच्या पक्षाकडं. यामुळं परिचारक गटासमोर एक पेच निर्माण होतो की काय असं चित्र आहे. ही बैठक आता सुरू आहे, यावरचा वृत्तांत यानंतर कळवला जाईल. मात्र या बैठकीला नागेश काका भोसले यांची प्रमुख उपस्थिती आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.